जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला सांगायचं होतं एक गोष्ट, महत्वाची गोष्ट आहे. मम्मी आवाज बारीक कर ग. मम्मी रील्स बघत बसली तिकडं. मम्मी जरा जमून बसली आराम करत. आणि एक सांगायचं होतं, भूमी वहिनीने घेतला होता डिवोर्स, पण मध्येच मी मिटवायला गेलो म्हणून ते आले घरी.
गप्प बसता का जरा डिवोर्स मध्ये लगेच?
डिवोर्स घेतला होता या बाईने, डिवोर्स.
नाही, गप्प बसा बरं का, असं काही बोलू नका. डिवोर्स डिवोर्स घेतला नव्हता मी.
पब्लिक सारखी म्हणायची भूमी वहिनी कुठे, भूमी वहिनी कुठे, कारण की त्या दोघांचे भांडण झालते म्हणून आम्ही त्या भांडणाला आम्ही बोलत नव्हतो, म्हणून आम्ही शांत बसलो होतो.
हा, मग मी सांगितलं भांडण झालं होतं.
नाही तर पब्लिक म्हणायचे तुम्ही भूमीचं नाव घेत नव्हते.
हा, राहू द्या. हे माझं नाव घ्यायचे तुम्ही घेत असाल कॅमेऱ्याच्या आड माझं नाव आणि बोलत असाल ना मला लई गेली, बरं झालं बाई गेली
लय बोलायचं ची ढोली वहिनी, ढोली वहिनी असं म्हणायचं.
असं म्हणायचे ना.
अं, ढोली वहिनी.
सत्य येतं हो तोंडावर कधी ना कधीतरी, कळतं मला.
बघा त्या दिवशी काय दिवसांनी ऋतू वहिनी होती, आज भूमी वहिनी स्वयंपाक करायला मस्त किती डोबऱ्या हाताने चपात्या लाटून राहिले.
हा, मा- जा यार, मी तुम्हाला खरं सांगू, हे तुमचे शब्द आहेत ना, मी मिस अजिबात नव्हते खरंच.
म्हणजे हा माझे शब्द काही डुबरे लाडू बिडू हे शब्द का, पण खरं सांगू का डिवोर्स घेणार होते मी, लय खुश झालतो.
शांत मला असं हे सगळं ऐका. हा नाही,
मला दुसरी वहिनी येणार, नवीन वहिनी येणार, पण आता काय, आता
मी डिवोर्स घेतला असता तरी मी दुसरी वहिनी नसती आणून दिली, कळलं का? गप्प बसा.
<laughs> काय बनवलं स्वयंपाक?
मटकीची भाजी आणि चपाती.
मग वहिनी आज रामनवमी आहे, शुभेच्छा द्यायची नाही का?
रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांकडूनच. आता सगळे नाहीये, हा तसं हाय, एकटीकडून देत नाही मी कधी, कळलं ना?
हा तेच म्हटलं सगळ्यांकडून, नाहीतर म्हटलं एकटीकडून शुभेच्छा देऊ राहील.
तुमच्यासारखी नाही.
नाही नाही ते मी होतो समोर म्हणून ते बोलले सगळ्यांकडून, नाहीतर एकटीतर्फेच बोलले असते, बोलले असते.
अहो तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला मला बोलण्याशिवाय काही येतं का? हा, इतके दिवस किती भारी.
मग नंतर तुम्ही डिवोर्स घेतला असं तुम्ही कोणते आडनाव झाले? भूमिका रोहकले परत आहे ते,
हा, अरे तुम्ही पहिल्यांदा माझं नाव बरोबर बोलले.
नाही तर बोलता येत नाही वहिनीचं आडनाव, मला लय अवघड असतं ते.
परत बोला.
भूमिका रोहकले,
हो येते की आता बोलता.
ते दमाने बोललं की येतं.
सुधरले, सुधरले तुम्ही माहिती.
आता कोण आहे तुम्ही? रोहकले का?
भूमिका संदीप वाकचौरे.
काही दिवसांनी ते डिवोर्स घेतला सगळं रोहकले झालं असतं.
ओके.
पण मी लय खुश झालं पब्लिक, खरं सांगू का,
हा, तसं पण तुम्ही हे ना मला असं रोखले रोखले नावाने आवाज देतात.
मला असं ते असं अशी करणारी बाई घरात दिसली नसती.
छी यार, इतकी घाण इज्जत काढता ना तुम्ही माझी. छी.
तुमची स्टाईल आहे वहिनी, हा मस्ती करतो हो.
तेच ना,
तुमची मस्ती करण्याचं काय आता, दुसरे कोणासोबत मस्ती करतो? ऋतू वहिनीची पण करतो कधी कधी, पण यांची जास्त करतो मी, लाडू वहिनीची.
तेच ना, माझे जास्तच करतात, जरा जास्तच करतात. मग मी केल्यावर रडू नका उगाचच.
मी नाही रडत, तुम्ही मस्ती केल्यावर रडत नाही, तुम्ही रडत आहे, कळलं का?
तेच म्हटलं, गप्प बसा. मी नाही रडत कधी,
तुम्ही हा राहू द्या रुसून बसा त्या साईडला.
मी नाही रुसून बसत उगाचच. नका नादाला लागू, रडता उगाच.
हे बघा चिडलं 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 बरं का, चिडलं याचा अर्थ असं रड लगेच बाई हे झाली
मी गप्प बसा. तुम्हाला आनंद झाला होता, मला कळालंय मी गेली होती तेव्हा.
ना. तुमच्या नवरा नवऱ्याला उठवा.
ते काय उठत नाही माझ्याच्या, आणि मी त्यांच्या पुढे हात जोडले.
यांचे असे भांडण होते बरं का.
माझं भांडण झालं नव्हतं त्यांचं, त्यांनी माझ्याशी भांडण केलं होतं. मी सांगितलं.
बघा असा असं दरवेळेस पोरी पलटी खात्या
गप्प बसता का तुम्ही?
भांडणामध्ये.
घोडा मैदान दूर नाहीये, कळलं ना?
काय जेवायला काय म्हणाले?
मटकीची भाजी आणि चपाती दोन वेळा सांगितलं, अजून थोड्या वेळाने विचारा मला, ओके?
मी विसरून गेला.
तेव्हा परत सांगणार.
अहो म्हातारा झाला जरा आताशी, माझा वीस पंचवीस वय झाले, वीस पंचवीस वयाचा झाला आता.
लग्न नाही झालं, काहीच नाही झालं. वीस पंचवीस वय
काय आता हळूहळू म्हातारा होईल.
जा मग, लग्न नाही करणार अशीच कुवारी मध्ये.
ते जाऊ दे, तुम्ही चपात्या करून दाखवा ना कशा चपात्या. बघा ते हात बघा.
नाही करणार आता, जा असं बोलते तुम्ही, मी नाही करणार असं मी करत होते ना, मग नाही जा मग.
अहो दा दाखवा ना करून. चहा उकळला का?
हा उकळलाय, तुम्हाला जेवायचं नाही.
ते बघा केवढ्या मोठ्या चहा, एवढ्या मोठ्या पाटीला चहा ठेवला बरं का.
एवढं मोठं नाही येते, गप्प बसा बरं का तुम्ही, असं खोट नका काढू.
हे बघा एवढा एवढ्या मोठ्या पाटीला चहा ठेवल्या वहिनीने मला.
ऐका माझं, ते दुधाचं पातेलं होतं, त्याच्यात थोडंसंच दूध होतं, मग त्याच्यातच ठेवलं.
हे खोटे खोटे खोटे.
गप्प बसता का जरा?
<laughs> बरोबर आहे, दुधाचंच पातेलं होतं.
हा इज्जत नाही.
पण आता आहे ते बघ. मी यो नवीन कवर घेतला, यो सागर पाटीकून घेतला मी कवर, कारण की त्यांनी माझी ब्लूटूथ घेतलं होते म्हणून मी कवर घेऊन आलो त्याचा.
आणि अजून काय नाही.
घरी गेलो मी.
भारी आहे कवर.
भारी म्हणजे हा वहिनीने फोन घेतला, काय फोन सिक्स्टीन.
मी पण फोन घेतलाय, बघायचंय का तुम्हाला?
आता काय माहित मी किती करू. हे बघा तो संदीप भाऊपेक्षा मोठा आहे, पण काय उपयोग नाही बाईचा हात एवढा बारीक आहे.
<laughs>
दाखवा वर हातात बसून, दाखवा ना, दाखवा ना.
नाही, हाय ते हाय, खोटं का सांगू, हाय मोठा आहे तो. हा लय मोठा आहे. त्यांचा घेतला का एवढूसाच हातात बसतो माझ्या, आणि हा असा धरावा लागतो. व्हिडिओ पण अशी अशी काढावी लागते, येतच नाही मला, असं असं काढावं लागतं,
कसं कसं ते बघा नाचत कधी डुबर.
असं काढावं लागतं मला व्हिडिओ.
या आमच्या मस्त गोलू मोलू वहिनी आहे बर का. आणि कोण म्हणते प्रेग्नेंट नाही बर का ते, मम्मी नुसत्या म्हणत्या भूमी वहिनी प्रेग्नेंट आहे का, प्रेग्नेंट आहे का.
नाही आता तर पोट पण कमी झाले, आता कोण म्हणतो पोट
ते घरी जरा अरे पोट कमी नाही, घरी जाऊन पिझ्झा बर्गर खाल्ले मस्त आहे की काही बर कमी बिमी झालं.
नाही खाल्लं मी काही, गप्प बसा, मी आजारी होते.
आजारी हा ऍडमिट होते ना
हा मी असं पिझ्झा बर्गर खायला नव्हते गेले भांडून ते.
त्या ऍडमिट मध्ये काय काय फोटो व्हिडिओ काढल्या माहित दाखवा कसं तुम्हाला दाखवा स्नॅपचॅट मध्ये
नको, <laughs> ते स्नॅपचॅट मध्ये असतं.
असा डान्स करतो
मग हॉस्पिटलमध्ये बसल्या बसल्या बोर होतं ना, मग मी स्नॅपचॅट मध्ये अशीच टाइमपास करत होते.
स्नॅपचॅट मध्ये.
मी या भाऊजींना फोन केला होता, तुम्ही उचलला नव्हता माझा फोन.
मी खरं सांगू का, यांच्या दोघांच्या भांडणामध्ये मी डायरेक्ट ब्लॉक करून ठेवलं म्हटलं. डायरेक्ट सरळ सांगू, डायरेक्ट ब्लॉक करून ठेवलं होता.
मी पण ब्लॉक केलं होतं तुम्हाला.
हा बघितलं, इंस्टाग्रामला ब्लॉक केलं होतं.
हा इन्स्टाला पण केलं, व्हॉट्सअपला पण केलं होतं.
आम्ही फेक I डीवरून बघायचो तुम्हाला.
मी पण फेक आयडी वरून बघायची तुम्हाला.
ते बघितलं नंतर तुमची फेक I D मोबाईलमध्ये सर्च मारून, मी नव्हतंच, बाकीचे होते सगळे.
हा का?
नाही फक्त दोघंच जण होते, नवरा तुमचा आणि ती
कोण?
नवराच होता तुमचा फेक I D मध्ये, दुसरं कोणच नव्हतं.
काय माहिती, मी फेक I D वरनं बघायचे तुमचे.
नंतर बघितलं फेक I D मध्ये मॅडमनी भाऊ ते मंदिरात गेलते ना कुठे फिरायला, तेव्हा फोटो बिटो स्क्रीनशॉट काढून ठेवले होते. आणि ते सर्च सर्च मारायला सांगू का?
स्क्रीनशॉट नव्हते काढले मी अशी. नको जातो मला बाय का लय इज्जत घालव.
वहिनी लय भारी भारी सर्च मारून ठेवते रील्स.
गप्प बसा, येत नाही त्या रील्स, सॅड रील्स मग मारावं लागतात.
मी बोलणार नव्हतो सॅड, मी बोल बोललोच नव्हतं असं.
गर्ल्स टेन्शन रील गर्ल्स.
बरं सांगितलं काय काय गर्ल्स टेन्शन रील्स, गर्ल्स मारायचे रील्स, गर्ल्स
हे भाऊजी आहे ना, मी आले त्याच्या पहिले, मी आल्याच्या अगोदर मला नाही भेटणार, पण माझा मोबाईल चेक, मी काय काय वहिनीने काय काय केले मोबाईल मध्ये, काय काय केले असं चेक कर.
मारायच्या नावाचे रील्स. नवऱ्याच्या मी असं चेक करतो, काळजी ठेवायला लागते वहिनीवर. काय काय येड्याने सर्च मारता काय माहिती पागल.
बसावं तुम्ही.
आणि भांडण झालं असं आम्हाला डायरेक्ट रील्स आहेत त्या आमच्या बोर्ड, पण यांना रील्स नाही आहेत.
मग त्या टायमाला मला असं दा अहो मला मला टेन्शनच येत नाही, मला रीलच कुठून येत मेरे टेन्शन.
ते बघितलं का, एवढे भांडण झालं तर टेन्शन येत नव्हतं म्हणजे
हा मग मला माहिती आहे माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेम आहे, माझं माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे, मग मी येणार आहे. तुम्हाला माझ्या भांडणाचा, आमच्या भांडणाचा विषय सोडून नाही का नुसतं भांडणांवरून बोलू राहिले. झालं संपलं भांडण, मी आले, डिवोर्स पण नाही घेतलेला आहे, उगाच अफवा पसरू.
ते पण एप्रिल फुलच्या दिवशी आले बरं की बाई.
हा मग मी एप्रिल फुल केलं तुम्हाला. अरे वा, मी डिवोर्स घेणार होते, एप्रिल फुल असं केलं मी.
जाऊ द्या, मला चहा वाढून द्या. आज मस्त की रामनवमी, संध्याकाळी मस्त की डीजे बीजे.
चला जाऊ आपण नाचायला.
मीच घेऊन जातो तुम्हाला तसं पण दरवेळेस, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मीच घेऊन असतो तुम्हाला.
चला ना मग जाऊ आज पण, कोणीच नाही नेणार आहे, आपण पण जाऊया.
कसं गाडीवर?
हा हा जाऊया.
आज पाऊस नाही, आज मस्त की पाऊस नसला की भारी वाटेल.
पावसात पण घेऊन जातात हे भाऊजी आम्हाला, मग आज तर पाऊस नाहीये, चला संध्याकाळी जाऊया. नेतात ना? नाही यायचं मला, उद्या जाऊ, नंतर जाऊ आपण कधीतरी.
बघा कसे घाबरते, बघा बघा कसे घाबर. <laughs>
मला नाही यायचं, ऋतुताईंना घेऊन जा बाहेर.
कुठं मस्त की जाणार आहे मस्त की आम्ही रामनवमीला नाही का वहिनी?
हा जाणार आहे.
संध्याकाळी किती मी आता रात्रीच येईन कामावरून, तेव्हाच जाऊया थोडं अर्धा एक तासासाठी.
हा जाऊया खरंच.
बस स्वयंपाक बनवून ठेवा फक्त तुम्ही लवकर, नाही तर मी
हा हा सगळं करून ठेवणार आहे. तुम्ही यायच्या आधी सगळं आवरून बिवरून मस्त आमचं आवरून ठेवून देत.
हे बघा हे बघा बाहेर बाहेर जायचं म्हणलं की बघा मॅडमचं असं असतं बरं का, पण असं कधी बोललं नाही लवकर आवरा आपल्याला हे करायचं, तेव्हा नाही आवडणार.
गप्प बसावं तुम्ही, इज्जत लय घालवली बरं का तुम्ही माझी. हा
<laughs> बघा कशा बोलत्या आता, हाय ते बोलत्या तर वहिनीचं काय सगळ्यांचंच असायचं बरं का या दोघींचं.
मी बोलले का बोलता. हा दोघींच म्हणजे आज ऋतुताई वरती काम करतात ते, आज मी खाली.
माझ्यावाले सदस्य पण तसंच आहे.
त्यांना मी म्हणलं आराम करा आता तुम्ही, कशाला स्वयंपाक करत्या, मैं आई हूँ ना.
हा मी महिनाभर आराम केलाय.
हा मी हे नाही बोलले बरं का,
<laughs> मग आता आराम केला म्हणजे हॉस्पिटल वरती
एवढी लाईटी का लावून दिल्या हो?
ते दिसत नाही ना तुम्ही पहिल्यातले गोरे काळे नाही, मग काय आता आहे ते बरं आहे.
बरं झालं लावलं.
नाही बाई गोरे झाले माहिती का मुंबईला, खरं म्हणजे कल्याणमध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊन फेशियल केलंय का?
मी फेशियल केले, कळलं का? हा.
तरी मला ते मिशा का दिसाना.
ग बसावर का, लय घाण बोल राहिले तुम्ही मला. मी मम्मींना नाव सांगेन तुमचं आज.
मम्मी व्हिडिओ बघणार आहे, मम्मीला हसेल व्हिडिओ बघतोय.
बाय
जाऊ दे मित्रांनो, आता मला उशीर झाला, मी नाश्ता करतो. जर का तुम्हाला असा आमचा जरा कॉमेडी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.